निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
हा शब्द मी माझ्या अकोलेकरांना, पंचक्रोशीतील आलेल्या मतदार बंधू भगिनींना देतो. त्याकरता जी मतपत्रिका तुम्हाला मिळणार आहे त्याच्यात फक्त कपबशी शोधायची, तेवढ्यावरच फुला फुली मारायची, बाकी काही बघायचं नाही. सकाळी चहा पिताना जी कपबशी असते तीच लक्षात ठेवायची आणि तिथं त्यालाच फुली मारायची. या पद्धती तुम्हाला बाकीचं सगळे आमची लोक देतीलच. पत्रिका किती आहेत, काय आहेत, पहिल्या गटात तुम्हाला दोन मतं द्यायची, दुसऱ्या गटात दोन मतं द्यायची, तिसऱ्या गटामध्ये दोन मतं द्यायची, तिसऱ्या चौथ्या गटात तीन, पाचव्या गटात तीन, सहाव्या गटात तीन, ब वर्गात असेल त्यांना एक, महिलांना दोन, ओबीसीला एक, एन टीला एक, एन टीला आमचे डॉक्टर आहेत पाटील, सावंतसाहेबांचे चिरंजीव, तर ते आणि आमचे S C S C S T ते मंथन आहे ना, नावातच बाबाच्या मंथन आहे, मंथन ते रस्ते बिस्ते सगळे टेन्शन करू ना, मी शब्द देतो लोकांना. हा, तर ते पण होईल. कुठला रस्ता जर माझ्याकडनं अडलेला असेल तर मला सांगा, मी लगेच उद्या काढून देतो बाबा, पण कब्बशी लक्षात ठेवा एवढं मात्र सांगतो. तर बाकीचं पण आता बघा, येताना मी आलो, येताना एक रस्ता काही ठिकाणी अडवला गेला, अडवला गेला होता की नव्हता? आता कारखान्यावरून येताना इथं येताना जो रस्ता
अडवला नाही.
वांद्यात थांबला होता,
दोन्ही दोन्ही कंत्राटदार म्हणले माझं इकडे, हे म्हणलं माझं इकडे.
तर त्या मग त्या मुलगा कॉन्ट्रॅक्टरला विचारतो आणि त्याला निमा करायला होतो, ह्याला निमा करायला होतो, नाहीतर त्याला सांगतो तुला ब्लॅकलिस्टच टाकतो. कारण काय होतं, एकदा काम झालं ना की पैसे लॅप्स होतात, तुमच्या लक्षात येत नाही. अहो इतका तिथं त्रास होतो, ते सगळ्यांच्या ह्याच्यातनं पैसे प्रत्येक जण आपल्या आपल्या मतदारसंघात आणायचा प्रयत्न करतो ना, आणि तिथं आता पैसे लॅप्स झाले की पुन्हा सुदैवाने आपण पालकमंत्री आहोत, दत्तामामा आहे, मी आहे, आम्ही सगळे तिथं मदत करू, पण तुम्ही पण थोडस मनाचा मोठेपणा, दिलदारपणा दाखवा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम अठरा तारखेला चोख बजवा. पुढं पाच वर्ष पृथ्वीराज बापू चाचकांच्या नेतृत्वाखाली या कारखान्याचं पूर्वीचं वैभव प्राप्त करून देण्याची जबाबदारी आमच्या तिघांची आहे. हा शब्द देतो.